पुण्यातील बाणेर-सूस रस्त्यावर ननावरे चौकाजवळ एका भरधाव कार चालकानं एका पाठोपाठ वाहनांना धडक दिली. सुदैवानं या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अनेक वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या प्रकरणी बाणेर पोलिसांनी कार चालकाला अटक केली आहे. गुरुवारी हा अपघात घडला. ऋत्विक श्याम बनसोडे, वय वर्ष एकोणीस असं कार चालकाचं नाव आहे, जो एका व्यक्तीकडे केअरटेकर म्हणून काम करतो. मावळ तालुक्यातील पवना धरणात दोघे जण बुडाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. दुधिवरे परिसरात ही घटना घडली. घटनेचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. मयूर रवींद्र भारसाके वय वर्ष पंचवीस तर तुषार रवींद्र अहिरे वय वर्ष सव्वीस असं या बुडालेल्या पर्यटकांची नावं असून ते बालेवाडी येथे एका खासगी कंपनीत नोकरी करत होते. मयूरचा मृतदेह सापडला असून तुषार याचा मृतदेह अद्याप तरी सापडलेला नाहीये. दिवसभर मृतदेह शोधण्याची मोहीम सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती Pune, Republican Party of India यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला राजर्षी शाहू चौक बोपोडी येथे हजारो दिवे लावून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी पुण्याच्या माजी उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर, आरपीआय शिवाजीनगर मतदारसंघाचे अध्यक्ष अविनाश कदम यांनी या अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी बुद्ध वंदना घेऊन बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अनेक धम्म बांधव नागरिक उपस्थित होते. त्यांनी बाबासाहेबांना एक दिवा लावून अभिवादन केलं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्यासाठी लढू आणि विधानसभेचा पराभव पुसून टाकू असा विश्वास माजी आमदार संजय जगताप यांनी व्यक्त केलाय. सासवड येथे आमदार संजय जगताप यांनी आभार मेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि यावेळी ते बोलत होते. येणारी वर्ष तुमची असून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम करणार आहे. पराभव झाला असला तरी जनतेने एक लाखाहून अधिक मतदान करून भक्कम साथही दिली आहे. यापुढे सामाजिक कामांच्या माध्यमातून जनतेची कामे करू. महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील सर्व नेते कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलाय, त्याबद्दल सगळ्यांचाच आभार मानण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून हा पराभव ही आगामी निवडणुकांची नांदी आहे असंही आमदार संजय जगताप यांनी म्हटलं.
जिल्ह्यात निवडणुकीदरम्यान जळगाव शहरातील अपक्ष उमेदवाराच्या घरावर मतदानाच्या दोन दिवस आधीच गोळीबार करण्यात आला होता. मात्र या गोळीबाराचा तपास खबऱ्यांच्या माहितीवरून काढण्यात आला. अपक्ष उमेदवारच यात सहभागी असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. जळगावातील अपक्ष उमेदवार शेख अहमद शेख हुसेन गुलाम यांच्या घरावर गोळीबार झाल्याची घटना घडली होती. अठरा नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली होती. मात्र पोलिसांच्या तपासात सहानुभूती मिळवण्यासाठी अपक्ष उमेदवार शेख अहमद शेख हुसेन यांनी स्वतःच्या घरावर गोळीबार केला होता, अशी धक्कादायक माहिती जळगाव पोलिसांच्या तपासातून उघड झाली. मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis विराजमान होताच कोल्हापुरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी करत कोल्हापूरच्या मिरजकर तिकिटी परिसरात ढोल ताशांच्या गजरात अक्षरशः डान्स केला. यावेळी महिला कार्यकर्ते देखील डान्स करण्यासाठी अग्रेसर होत्या. ढोल ताशांच्या गजरात हे सगळे कार्यकर्ते devendra fadnavis यांच्या फलक हातात घेऊन आनंद उत्सव साजरा करत होते. यावेळी त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना सुद्धा मिठाई भरवली. हात चलाकी करत एटीएम कार्ड बदलून आर्थिक फसवणूक करणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखा व पालघर पोलिसांनी अटक केली आहे. पालघर, ठाणे, नागपूर अशा विविध ठिकाणी आरोपींनी एटीएम कार्डद्वारे आर्थिक फसवणूक केली असून चौकशीत अटक आरोपींवर विविध पोलीस ठाण्यात एकोणीस गुन्हे दाखल असल्याचं देखील निष्पन्न झालं. पालघर शहरातील बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मध्ये भगवान हातेकर पैसे काढत असताना त्या ठिकाणी तीन अनोळखी इसम आले. हातेकर यांना विश्वासात घेऊन तुम्हाला पैसे काढून देतो असं सांगत त्यांचे एटीएम कार्ड घेतलं. त्यानंतर हात चालाकी करून दुसरं एटीएम कार्ड हातेकर यांना देण्यात आलं. आरोपींनी हातेकर यांच्या बँक खात्यातून पन्नास हजार रुपये एटीएम मधून काढले आणि त्यांची फसवणूक केली. या प्रकरणी पालघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
बदलायचं आणि त्यांचा पिन कोड वापर करून त्यातले पैसे काढायचे, अशा प्रकारचे हातचलाखीचे गुन्हे घडलेले आहेत. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पालघर पोलीस स्टेशनला सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा दाखल आहे की याच्यामध्ये तीन अनोळखी इसमांनी आपसात संगनमत करून फिर्यादी यांना विश्वासात घेऊन ए टी एममधून त्यांचं कार्ड वापरून त्याच्या खात्यातील जवळपास पन्नास हजार रुपये काढून त्यांची फसवणूक केली होती. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आमचे एल सी बीचे पथक बऱ्याच ठिकाणी त्यांनी माहिती घेतली, तर अशा प्रकारचे गुन्हे ज्या ज्या ठिकाणी घडलेत तर त्याबद्दलचं एक ॲनालिसिस करून अशा प्रकारचे गुन्हे कुठे घडलेत किंवा अशा प्रकारचे आरोपी कुठे असतील तर त्या अनुषंगाने एक आपले बातमीदार त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर उल्हासनगर आणि टिटवाळा परिसरामधले काही आरोपी यामध्ये असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून पाच ते सहा दिवस पाळत ठेवून आमच्या स्थानिक पोलीस एल सी बीच्या टीमने हे आरोपी पकडलेले आहेत. हे तीन आरोपी पकडलेले आहेत. तर तिन्ही आरोपीकडनं आपणाला जवळपास तीस हजार रुपये रोख रक्कम आणि त्यांच्याकडे होंडा सिटी ही गाडी मिळालेली आहे. असा एकूण पाच लाख तीस हजार रुपयेचा मुद्देमाल त्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि अशाच प्रकारचे तपासामध्ये की अशाच प्रकारचे गुन्हे त्यांनी करण्याची त्यांची एक एम ओ बी दिसून येते. तर त्या अनुषंगाने पालघरला तीन गुन्हे आहेत आणि क नागपूर ग्रामीणचा एक गुन्हा आहे आणि ठाणे सिटीमधले गुन्हे आहेत. असे पा जवळपास एकूण चौदा गुन्हे आहेत. चौदा गुन्ह्यामध्ये अशाच पद्धतीने यांनी ए टी एमचं कार्डची हातचलाखी करून त्यांचा नंबर पासवर्ड वापरून असे गुन्हे केलेले आहेत असं तपासात निष्पन्न झालेले आहेत.